Finally आठ दिवसानंतर आमचे टरबूज चालत. आठ दिवस झालं टरबूजाला योग्य असा दरही मिळत नव्हता आणि गिराईकसुद्धा मिळत नव्हतं. पाच ते सहा जणांसोबत सौदा होऊनसुद्धा ठरवूनसुद्धा सगळं मोडलं होतं, कारण काही लोकांना इथल्या आमच्या बघवत नव्हतं त्यामुळं. तर काही लोकांच्या लोकांनी असं केलं होतं की ठरलेला व्यवहारसुद्धा आमचा मोडला होता आणि गाड्या येऊन शेतामध्ये येऊन परत गेल्या होत्या रिकाम्या की आम्ही टरबूज घेणं कॅन्सल करतोय म्हणून. तर त्यावेळी एवढं वाईट वाटत होतं की आमच्या आहो तरी खूपच टेन्शनमध्ये होते, आठ दहा दिवस झालं. पण Finally काय म्हणतात ना, खऱ्याची बाजू खरीच असते. त्यामुळं कुणी कितीही नाटकं केली तरी शेवटी आमचे टरबूज गेले आणि ते डायरेक्ट वाशी मार्केटला. खरंच खूप भारी वाटलं. तर इथं बघा चिंचे चिंचा काढायला पण आम्ही दिलं होतं, आजच आले होते ते लोकं पण आणि टरबूजवाले पण आजच आले होते. खाली टरबूजवाले जिथं काढत होते टरबूज नेत होते तिथं आहो होते आणि इकडे मी थांबले होते. माझं घरातलंही काम आज बरंच चालू होतं. तर इथं झाडांनाही पाणी दिलं होतं मी आज. आणि आज मी इथं खिचडी भातच बन बनवायचं ठरवलेलं. काल जाऊन आम्ही म्हणजे काल जेव्हा गेलो होतो बाहेर तेव्हा आम्ही भाज्या सगळ्या घेऊन आलेलो, आम्हाला पुलाव करायचा आहे म्हणून किंवा पावभाजी करायची म्हणून. पण ते काय शक्य नाही झालं, कारण आमचं संध्याकाळचं जे काही जेवण असतं दोघांचंही कमी झालेलं आहे आणि दोन किंवा तीन चपात्या असल्या तरी आम्ही त्याच्यावरती भागवतो. काल रात्री तर आहोंनी जेवलेच नव्हते आणि मी सुद्धा फक्त भेळ बनवली होती. तर आमचं असंच असतं, संध्याकाळचं जेवणाचं काही खरं नसतं, त्यामुळे दुपारचं जे काही जेवण असेल ते आमचं पोट भरवतं जेवण आणि सकाळचा नाश्ता. तर इथं मी बघा माझ्याकडे दोन तीन भाज्या होत्या, परसबी, फ्लावर, बटाटा आणि मी ह्याच्यामध्ये ना शेवग्याची शेंग पण टाकली होती. मी कुठं टाकलेली बघितली नाही आहे कोणी, पण मला असं वाटलं की चला आहेत आपल्याकडं तर टाकू, कारण आमच्या घराच्या मागे शेवग्याचं झाड आहे आणि त्याला भरपूर शेवगा येतो. तर असंच मी साधा भात केला होता, मसाले भात, खिचडी भात काहीही म्हणा. तर त्याच्यामध्ये मी शेवग्याच्या शेंगा पण टाकलेल्या, मला बघायचं होतं चव कशी लागते, पण बरी चव होती. पण डाळीमध्ये टाकल्यावर कशी शेवग्याची शेंग मस्त रसभरीत होते, तसं काय नव्हती, एकदम सुकी सुकी कोरडी लागत होती, पण चवीला भारी लागत होती मसाल्यामुळे, कारण मी याच्यामध्ये ना चिकन बिर्याणीचा मसाला टाकला होता. आणि मला खरं तर कढी बनवायची होती, खूप दिवस झालं, मला वाटतं महिना ते दीड महिना झाला असेल मी कढी खाल्लीच नाही आहे. तर आज कढी बनवायचं असं ठरवलेलं, पण दही बघितलं, दही थोडंसंच होतं आणि मला कढी आवडते आणि आहोंना रायता भातासोबत. मग म्हटलं काय करू, मग थोडंसं दही म्हणजे काढून ठेवलं संध्याकाळी विरजण लावायला आणि मग लगेच मी काकडीचा रायताच बनवून घेतला. आणि मग इकडे शिट्ट्या होईपर्यंत किचन पण साफ करून घेतलं, कारण मला बरंच काम होतं आणि चिंचाही काढत होते लो त्या लोकांकडेही लक्ष द्यायचं होतं आणि त्यांची छोटी छोटी मुलं खूप दंगा करत होते, झाडं वगैरे मोडत होते, मग तिकडं पण मला सारखं बघायचं होतं, त्यामुळे माझी खूप धावपळ होत होती. त्यामुळे आज चपाती भाजी न करता मी डायरेक्ट असा मसाले भातच केला होता. म्हटलं कधी आम्ही बरेच दिवस झालं भात पण केला नव्हता, पुरणपोळीचं जेवण केलं तेव्हा केला होता, म्हणजे महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी.
त्यानंतर मग चार पाच दिवस झालं काही केलंच नव्हतं. म्हणलं चला आज मसाले भातच करूया. मसाले भात काय खिचडी भात झाला होता काय माहिती, पण झाला होता चवीला भारी. तर इथं बघा टरबूज ते लोकं पहिलं असे काढून ठेवतात आणि सगळ्या बायकाच होत्या कामाला. किती उन्हामध्ये ते लोकं कामं करतात बघा. पहिल्यांदा त्यांनी टरबूज वेलाचे तोडून तोडून असे एका मधल्या फटीमध्ये टाकले आणि नंतर मग कॅरेटने उचलून उचलून गाडीमध्ये भरत होते. आणि खरंच खूप भारी वाटलं, छान. म्हणजे टरबुजाला भाव पण चांगला भेटला आणि जेवढं टरबूजासाठी आम्ही खर्च केला होता तेवढा बाहेर निघाला पण. तर तर इथं बघा चिंचा पण त्या लोकांनी बऱ्यापैकी काढलेल्या आहेत आणि त्या लोकांना पण बऱ्याच म्हणजे दुपारी अडीच तीन वाजले होते सगळ्या चिंचा झाडून गोळा करून न्यायला. त्यामुळं सारखी माझ्या धावपळच होती होत होती, त्यामुळं लई भूक लागलेली मला. मग मी जशी कुकरच्या शिट्ट्या शांत झाला, म्हणजे कुकर शांत झाला ना, तसं मी लगेच जेवायला वाढून घेतलं आणि जेवले. कारण अहो तरी सगळं काम झाल्याशिवाय ते काय जेवत नाही, पण मला काही भूक आवरत नाही. त्यामुळं बऱ्यापैकी माझं घरचं काम झालं होतं. मग मी इथं बसले होते आरामात. तर मी जेवून घेतलं होतं आधीच आणि आता सगळं झालं आहे, लोडिंग चालू आहे त्यांचं. मोठा ट्रक होता तो भरून गेला, आता त्यांनी दुसऱ्या छोट्या टेम्पोमध्ये भरतायत. आणि पहिल्यांदा हा एक मोठे मोठे होते ते टरबूज गेलेत आणि छोटे अजून आहेत, अजून आठ दिवसानंतर तेही जातील.